SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संजय विसपुते यांनी घरगुती गणेशोत्सवात साकारला नारळापासून देखावा. आरास बघण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी. सविस्तर वृत्त असे, सातपूर स्वारबाबा नगर येथील रहिवासी श्री संजय विसपुते यांनी घरगुती गणेशोत्सवात गणरायाची सुंदर अशी आरास निर्माण केली आहे आणि गणराय विराजमान केलेले आहे. त्याच अनुषंगाने त्यांनी आरास म्हणून नारळापासून देखावा तयार केला आहे. उत्कृष्टरित्या असा देखावा त्यांनी तयार केला असल्याने हा देखावा बघण्यासाठी त्यांच्या घरी एकच गर्दी होत असते. यावेळी बोलताना संजय विसपुते यांनी अधिक माहिती दिली.
संजय श्रावण विसपुते. तरी माझा घरगुती गणपती मी नारळाच्या वाट्यापासून तयार करून आणि हा देखावा केलेला आहे.
कसं सुचलं तुम्हाला असं?
तरी सुचलं ते मी यूट्यूब माध्यमातून मी ते बघत होतो आणि ते बघता बघता ते माझ्या डोक्यात घेतलं. ते डोक्यात घेतल्यानंतर मी ते डेकोरेशन तयार केलं आणि ते एकदम छान पद्धतीने तयार झालेले आहे.
मग तुम्ही आसपासच्या लोकांना काय आवाहन कराल बघण्यासाठी?
आजपासून ते लोक माझ्याकडे बहुतेक लोक येऊन बघून जाऊ राहिले गणपती डेकोरेशन आणि ते छान म्हणतात, एकदम खूप छान सुंदर केलेलं आहे गणपती, असं सगळं सांगताय.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.